तर बोगस मतदानाच्या वादामध्ये आंबेडकरांनी देखील आता उडी घेतली आहे. रस्त्यावर लढाई लढून काहीच साध्य होत नाही, आमच्या लढाईत राहुल गांधींसोबत इतर पक्षांनी सहभागी व्हावं अशी साथ आता प्रकाश आंबेडकरांनी घातली आहे.
इलेक्शन कमिशनच्या विरोधामध्ये डॉक्युमेंट्स घेऊन इलेक्टोरेटची यादी जी आहे ती कशी कायदेशीर नाही, मनमानी पद्धतीने केलेली आहे, अशा असताना याच्यामध्ये त्यांनी दाखवून दिलं, त्याचं असताना आम्ही आम्ही अभिनंदन केलेलं आहे. आणि दुसरं त्याच्यामध्ये की आम्ही असताना जे हायकोर्टाचा अपील फेटाळलं होतं त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये गेलेलो आहोत, तर त्याच्यामध्ये त्यांनी सहभागी व्हावं. पण मुंबईच्या ह्याच्यामध्ये आले असते तर त्या डिव्हिजन बेंचला जो निर्णय दिला कदाचित देणं त्यांना कठीण झालं असतं. आता आम्ही असं म्हणतो की सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही असा प्रयत्न करतोय की बाबा पंच्याहत्तर लाख शहात्तर लाख मतदान जे आहे ते शहात्तर लाख मतदानाची कागदपत्र हे सुप्रीम कोर्टात तरी इलेक्शन कमिशनने दाखल करावी. आमचं म्हणणं आहे की पिटिशन आहे, पिटिशनमध्ये जॉईन व्हावं. कारण का तुम्ही रस्त्यावरती प्रेस कॉन्फरन्समधनं कार्यकर्त्यांच्या समोर फ्रॉड झाला असं म्हणताय, ते इले-, ते कोर्टासमोर येऊन म्हणावं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.